धम्मपद. पियवग्गो. एका ब्राह्मण शेतकऱ्याची कथा. तृष्णा दुःखाचे कारण असते. स्थळ जेतवन श्रावस्ती. तण्हाय जायते सोको, तण्हाय जायते भय, तण्हाय विप्पमुत्तस्स, नत्थि सोको कुतो भय. अर्थ, तीव्र लालसेने शोक दुःख निर्माण होते. लालसेने भय उत्पन्न होते. लालसेतून मुक्त झालेल्यांना दुःख असत नाही. मग त्यांना भीती कशाची? <clears throat> गाथा कथा अशी आहे. एका ब्राह्मण शेतकऱ्याचे नदी किनारी शेत होते. तो नेहमीप्रमाणे शेतात काम करीत असताना एकदा भगवंत तेथे गेले. त्याने भगवंताकडे दुर्लक्ष करून आपले काम सुरूच ठेवले. तेव्हा तथागतांनी त्याला विचारले, ब्राह्मणा, तू काय करीत आहेस? त्यावर भंते, मी माझ्या शेतातील, त्यावर ब्राह्मण म्हणाला, भंते, मी माझ्या शेतातील साफसफाईचे काम करीत आहे. असे दिलेले उत्तर ऐकून तथागत पुढे निघून गेले. दुसऱ्या दिवशी शेतकरी शेतात नांगरणी करीत असलेला पाहून तथागतांनी त्याला विचारले, तू काय करीत आहेस? तेव्हा भंते, मी नांगरणी करीत आहे, असे उत्तर ऐकून तथागत भिक्षाटनासाठी निघून गेले. काही दिवसांनी तेथून जात असता पुन्हा तोच प्रश्न तथागतांनी विचारल्यावर, भगवान, मी पेरणी करीत आहे, असे उत्तर दिले. ते ऐकून तथागत तेथून पुढे निघून गेले. 15-20 दिवसानंतर पुन्हा त्या रस्त्याने तथागत जात असताना शेतकऱ्याला पाहून ब्राह्मण, तू आता काय करीत आहे, असे विचारल्यावर, मी पिकाचे रक्षण करीत आहे, वगैरे वगैरे. तथागत तेथून जाताना नेहमीच माझ्याशी स्वतःच बोलतात, माझी विचारपूस करतात. म्हणून एके दिवशी शेतकरी तथागतांना म्हणाला, भंते, शेतातील साफसफाईपासून इतर सर्व कामाविषयी आपण मला विचारत आहात. माझ्या शेतातून धानाचे उत्पन्न चांगले झाले की त्या पिकातील काही भाग नक्कीच तुम्हाला सुद्धा देईन. तुम्हाला दिल्याशिवाय मी एकही घास खाणार नाही. शेतकऱ्याचे बोलणे ऐकून काहीही न बोलता तथागत तेथून निघून गेले. काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर धान कापण्याची वेळ झाली. तेव्हा त्याने स्वतःशीच विचार केला की उद्या मजुरांना सांगून कापणीला सुरुवात करावी. म्हणून त्याने मजुरांना दुसऱ्या दिवशी धान कापणीसाठी शेतात यायला सांगितले. परंतु त्याच रात्री त्याच्या गावात भयंकर वर्षा झाली. अतिवृष्टी झाल्यामुळे हाती आलेले पीक पाण्यात व मातीत नष्ट झाले. दुसऱ्या दिवशी सकाळीच शेतातील पिकाची पाहणी करण्यासाठी शेतकरी गेला असता धानाची पिकाची नासाडी पाहून तो शोकमग्न झाला आणि दुःखी अंतःकरणाने स्वतःशीच म्हणाला, तथागतांनी माझी वारंवार विचारपूस केली आणि मी सुद्धा त्यांना पीक निघाल्यावर काही भाग देण्याचे वचन दिले होते. त्याशिवाय मी अन्न ग्रहण करणार नाही. या दिलेल्या वचनाचे काय? या विचाराने तो ग्रस्त होऊन काहीच न खाता पिता खाटेवर जाऊन पडला. या विचाराने तो ग्रस्त होऊन काहीच न खाता पिता खाटेवर जाऊन पडला. दुसऱ्या दिवशी तथागत भिक्षाटनासाठी निघाले असता त्या ब्राह्मण शेतकऱ्याच्या घरी गेले. तेव्हा त्याने तथागतांना सन्मानाने घरात बोलवून बसायला आसन दिले. तथागत आसनावर स्थानापन्न झाल्यावर शेतकरी म्हणाला, भगवान, शेतातील संपूर्ण पीक नष्ट झाल्याने मी तुम्हाला वचन दिल्याप्रमाणे काहीच देऊ शकत नाही. वचनभंगामुळे भोजनाची सुद्धा माझी इच्छा नाही. त्यावर त्याला समजावताना तथागत म्हणाले, ब्राह्मणा, तू जाणतोस काय की शोक कशामुळे झाला? तुझ्यातील शोक व भय हे तृष्णेमुळे उत्पन्न झालेले आहे. ज्याला तृष्णा नाही त्याला शोक नाही, तसेच भय सुद्धा नाही.
असे म्हणून तथागतांनी ही गाथा म्हटली. तात्पर्य, सर्व दुःखाचे कारण तृष्णा म्हणजेच लालसा आहे. याचा अर्थ आपण तृष्णा करू न, याचा अर्थ आपण तृष्णा करूच नये असे नाही, तर अमर्याद तृष्णा म्हणजेच लालसेवर नियंत्रण ठेवावे असं इथं म्हटलं गेलेलं आहे. लालसेवर नियंत्रण ठेवावे म्हणजे का जीवनामध्ये चढ उतार चालूच राहते, तर किती काही नुकसान झालं म्हणते तर त्याच्या आहारी जाऊ नका, म्हणजे भयंकर नाही तर दुःख होईल. ते सत्य स्वीकारून घ्या आणि त्याचा स्वीकार करून पुढे वाटचाल करा. तर असा याच्यातून बोध घेण्यासारखा आहे. त्याच्या जर आहारी गेलं तर काही मग शेतकरी बिचारे आत्महत्या करतात. बापा एवढं नुकसान झालं, डोक्यावर हात देतात आहे का नाही, आणि मग स्वतःला संपवून टाकतात. तर स्वतःला संपवणे म्हणजे काय त्याचं उत्तर थोडी होय. तो प्रश्न आता निर्माण झालेला आहे. जर नुकसान झालेलं आहे म्हणजे काय झालेलं आहे, प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचं उत्तर काय मग? तर उत्तर आता ते स्वतःला संपवून थोडी आहे उत्तर. उत्तर त्याचं हे आहे का याच्यातून आता मार्ग कसा काढायचा हे त्यांना उत्तर शोधलं पाहिजे. तर म्हणून तो मार्ग काढणं योग्य आहे का त्या परिस्थितीसोबत लढा. आता आता निसर्गाची हानी काऊन होत, निसर्ग असा काऊन करते? कारण हे माणसानं चक्र फिरवलेलं आहे तसं. झाडांची तोड, निसर्गाची हानी, प्रदूषण, दूषित वातावरण आहे का नाही. निसर्गाचं चक्र बदललं तर त्याच्यामुळे असं हे होते. आणि त्यानंतर निसर्गाचा अभ्यास नसणे, निसर्ग ऋतूचा अभ्यास नसणे, ह्यामुळे हानी होते, दुसरं काही नाही आहे. निसर्गाचा अजून आपल्या देशामध्ये अभ्यास नाही पूर्ण झाला अजून, त्याचा अभ्यास नाही आहे. इथं कर्मकांडच लय आहे, तिथं अभ्यासाला फुरसतच नाही आहे. जे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सायंटिफिक तरीकेनं जे विज्ञानाचा शोध घेऊन निसर्गाची काय चाल आहे हे अगोदर समजली पाहिजे, त्याच्यावर लक्ष नाही आहे. कर्मकांडाकडे जास्त लक्ष आहे. निसर्गाचा अभ्यास जर केला असता तर झाडाची कत्तल नसती केली, झाडं नसते तोडले, नद्या खराब नसत्या केल्या. बाबासाहेबांनी याचं नियोजन फार चांगल्या प्रकारे केलं होतं भगवान बुद्धांच्या सांगण्याप्रमाणे. बाबासाहेबांनी जो भगवान बुद्धाचा अभ्यास केलेला आहे ना, निसर्गाचं संवर्धन झालं पाहिजे, निसर्ग सुरक्षित राहिला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याला पाणी भेटलं पाहिजे, याचं नियोजन बाबासाहेबांनी केलेलं होतं. त्याचे काही प्रयोगही केले बाबासाहेबांनी त्या काळात मंत्री असताना.
त्यानंतर बाबासाहेबांनी ते नियोजन करायला सांगितलं होतं का येणाऱ्या काळामध्ये बा आतापासून असं नियोजन करा, ह्या सगळ्या नद्या आहेत, नद्या एकामेकाला जोडा, म्हणजे 12ही महिने शेतकऱ्याला पाणी भेटल. त्याला जर इथं थोडंसं नुकसान झालं त्याला आशा राहील माझ्याकडे भरपूर पाणी आहे, मी अधिक पीक काढून घेईन, मला फरक पडणार नाही. हे होऊ दिलं नाही, अजूनही केलं नाही ते. आता कुठं ते खोरे काढून लहान लहान खोरे काढून थोडेफार. आता कुठं कुठं इतकं पाणी आहे का नदीचं पाणी गावात घुसते, शहरात घुसते, ह्या लोक डुबतात पाण्यामध्ये, 3-3 4-4 5-5 फूट पाणी. त्या पाण्यामुळं काही लोकांचं पिकाचं नुकसान होते, घरांचं नुकसान होते, लाखो करोडो रुपयाचं नुकसान होते. हे नुकसान टाळण्यासाठी बाबासाहेबांनी हे नियोजनाची आखणी सांगितली होती, केली बी होती काही ठिकाणी. आता हे काम एका दिवसानं होतं, पण आत्तापर्यंत ते पूर्ण झालं असतं, याच्या अगोदर झालं असतं पूर्ण, जर करायची कोशिश केली असती तर. सर्व नद्या म्हणे एकामेकाला जोडा, नदी जोड प्रकल्प, आणि त्या माध्यमातून जर तिकडं जर पाऊस जास्त पडला, डॅमनं ते पाणी इकडं सोडा, आलं लक्षात? आणि तेच पाणी मग शहराच्या खोऱ्यानं सोडा, तेच पाणी मग गावागावामध्ये खोरे करून सोडा, प्रत्येक वावराले पाणी. शेतकरी संपन्न झाला असता. आज शेतकरी श्रीमंत असता, पण शेतकऱ्याले, मजुराले, कष्टकऱ्याले श्रीमंत नाही होऊ द्यायचं आहे, भिकारी बनवायचं आहे. म्हणून जेव्हा इथला बहुजन वर्ग भिकारी होईल, कमजोर होईल, तेव्हा ते वारंवार मोठे होतील. आणि असंच सुरू आहे. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून इथून हे लक्षात आलं का तृष्णा हे नुकसान झाल्यानंतर हा पर्याय न शोधणे, त्यावर उपाय काढणं फार आवश्यक आहे. आणि याला जिम्मेदार कुठेतरी आपण हा बहुजन लोक, आपण बहुजन लोक अजून सुधारलो नाही. आपण डुबलो कर्मकांडामध्ये, अंधश्रद्धेमध्ये, सत्याचा स्वीकार नाही केला. ज्यानं खरं सांगितलं त्याला आपण दूर करतो, जे खोटं सांगू राहिले त्याला जवळ केलं आहे. सोप्या भाषेमध्ये सांगू राहिलो, जे खोटं सांगतात खोटं, जे भरकटतात, जे भटकून ठेवतात, ज्यानं आपल्याला गुमराह केलेला आहे, भरकटलेला आहे, त्यांना जवळ केलेलं आहे. आणि ज्यानं खरं सांगितलं सत्य इतिहास त्याला दूर केलं आपण.
बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी सांगितलं, बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी सांगितलं, तर बाबासाहेबांना लोक अजूनही दूर करून ठेवलेले आहे, दूर करतात इतक्या महान माणसांना, महान महामानव महापुरुष यांना दूर केलं आणि जैन आणि लोकांनी लुबाडलं, भरकटलं, अजूनही लुबाडू राहिले कर्मकांडाच्या नावाखाली, त्याला जवळ गेलं. आणि म्हणून ही हानिकानी देशामध्ये होऊ राहिली. जोपर्यंत तुम्ही महामानवाचा स्वीकार करणार नाही, त्यांच्या मार्गावर चालणार नाही, त्यांनी सांगितलेलं कार्य पूर्ण करणार नाही, त्यांनी सांगितलेलं कार्याच्या मार्गातून चालून येणारी पिढी तयार करणार नाही, तोपर्यंत हे नुकसान असंच होत राहील, नुकसान होत राहील. जसे कराल तसे भरा, भोगा. त्याच्यामध्ये काय होते मग, हे भरकटले लोकांची संख्या जास्त वाढली ना देशात, त्याच्यामध्ये चांगल्या माणसं पण पिसले जातात. काय होते, भटकलेल्या लोकांची संख्या, भटकलेल्या लोकांची संख्या देशामध्ये जास्त वाढलेली आहे. त्याच्या माध्यमातून मग चांगले माणसं पिसले जातात. म्हणून सत्याच्या मार्गाने, चांगल्या मार्गाने, सरळ मार्गाने चालणाऱ्या लोकांची संख्या या देशामध्ये जास्त प्रमाणात वाढली पाहिजे. जेव्हा हे वाढल ना तेव्हा सगळं दुरुस्त होईल आपोआप. ती संख्या वाढवा, ती संख्या वाढणं फार आवश्यक आहे. आणि जेव्हा ते वाढल तर सगळं आपोआप सगळं दुरुस्त होऊन जाईल, सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आता बघा काय काय घटना घडवल्या. ज्यांना जे सायंटिस्ट आहे बिचारे महान, ज्याच्या नावावर पिक्चर बनला थ्री इडियट, सोनम वांगचुक, एवढ्या महान माणसाने अटक केली, जेलात टाकलं ते. सायंटिस्ट आहेत पण ते, त्यांना चांगलं काम केलं तिकडं लद्दाखमध्ये. तर ही भाग समजून घ्यायचा विषय आहे. म्हणून सत्याच्या मार्गाने चालणं फार आवश्यक आहे. इथेच थांबतो. साधू साधू साधू.